मानसिकदृष्ट्या मजबूत स्त्रीचे दहा सर्वोत्तम गुण. स्वतःबद्दल आत्मविश्वास असणे, आशावादी आणि सकारात्मक विचार, कामात प्रॉडक्टिव्ह असणे, आपल्या स्वप्नांना पूर्ण करणे, गो घटक, आपल्या हक्कांसाठी लढणे, दुसऱ्यांची काळजी करणे, स्वतःशी प्रामाणिक असणे, दुसऱ्या महिलांना प्रोत्साहन देणे, अडचणींचा न घाबरणे, फेल्युअरला क्रिएटिव्हिटीमध्ये बदलणे. मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यासाठी आत्मविश्वास आवश्यक आहे. महिलांचे जीवन चढ उतारांनी भरलेले असते. अभ्यासापासून घर आणि कुटुंबापर्यंत अनेक आव्हाने आहेत की तिला अनेकदा हरवल्यासारखे वा यावर मात करण्यासाठी त्यांचा आत्मविश्वास कामी येतो. जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या खंबीर व्हायचे असेल तर सर्वप्रथम आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास असण्याचा अर्थ अत्यात्मविश्वासू नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःशिवाय इतर कोणाचाही विचार करू नका. त्याचा खरा अर्थ स्वतःवर आणि आपल्या कामावर विश्वास असणे. तुम्हाला समाधानी आणि आनंदी ठेवण्याचा आत्मविश्वास हा एक चांगला मार्ग आहे. यासोबतच ते तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला शिकवते. आत्मविश्वास असलेली व्यक्ती कधीही स्वतःची तुलना कोणाशीही करत नाही. ती व्यक्ती स्वतःला कालपेक्षा चांगले बनवण्याचा प्रयत्न करते. महिलांनी गो घटक बनले पाहिजे, म्हणजे गो घटक म्हणजे तुमची स्वप्ने प्रत्यक्षात उतरवणे. जेव्हा आपण सकारात्मक परिणामांची कल्पना करतो तेव्हा आपल्याला लक्ष्य साध्य करण्याची अधिक शक्यता असते. आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करणे आणि ते पूर्ण करणे महत्त्वाचे आहे, कारण जीवन एकदाच आहे. कामाच्या बाबतीत प्रॉडक्टिव्ह असणे. आपले मन नेहमी काहीतरी चांगले करण्याचा विचार करत असते. मानसिकदृष्ट्या मजबूत स्त्रिया नेहमी स्वतःला विचारतात की मी माझ्या दिवसात आणखी काय करू शकते. हा विचार करण्याचा एक चांगला मार्ग आहे. हे त्यांना प्रॉडक्टिव्ह बनवू शकते. अशा प्रकारे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत होऊ शकता. तुमची ताकद आणि कमकुवतता जाणून घ्या. आयुष्यात तुमच्या सीमा सेट करा. गरज असेल तिथे नाही म्हणायला शिका. वैयक्तिक वाढीला प्राधान्य द्या. आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःवर प्रेम करायला शिका. दुसऱ्याच्या दबावाखाली जगू नका. तुमच्या स्वप्नांना पुन्हा संधी द्या.